हीच आहे शेतीची खरी कहाणी. फवारणी मारली, कर्ज काढलं, पण ह्या अति पाण्यानं सर्व पीक पाण्यात गेलं. या पाण्यानं एवढा कहर केला का जेवढं पराठीचे बोंड होते तेवढे सर्व सडवून टाकले.
गण्या, ए गण्या, अरे कुठे आहे रे? अरे गण्या, काहून असं बसून आहे तू? मंगांपासून तुला आवाज देत आहो, का झालं? बोलत बी नाही तू.
माधव, हे पाय मग वावराची दशा पाय, हे पूर्ण ह्या पराठीचे बोंड पूर्ण सडून गेले. ह्या निरा पाण्याच्या कहरानं पूर्ण बोंड सडून गेले.
अरे गण्या, तू तुझी व्यथा सांगत आहे, तू माझ्या शेतामध्ये येऊन पाहशील ना तर रडून देशील, रडून. पावसाने जमिनीतलं रक्त शोषून घेतलं अशी दशा झाली माझ्या शेताची. मग
माधव, आपण हे कवपर्यंत असं सहन करायचं? माझ्या पोराच्या शाळेची फीज भरायची आहे, मास्तरले सांगलो का पैसे देतो म्हणून. ह्या पिकाच्या भरोश्यावर कवपर्यंत मी आश्वासन देत राहू?
अरे गणेश, तुझी व्यथा तशीच आपली व्यथा अशीच आहे. ते काय करते आता, पाण्यानं कहरच असा केला, आता सांगते कुठं आणि दुखते कुठं, आहे का नाही? हातातोंडाशी आलेला घात ह्या पाण्यानं वाहून गेला.
हो ना माधव, का करावं काही समजत नाही. तोंडावर दिवाळी आहे, पोराबाराला कपडे घ्यायचे आहे आणि अंगावर कर्ज आहे, कुठं देऊ का करू काही समजत नाही.
माझ्या वावरातल्या पराठ्याले पूर्ण अंकुर लागून गेला. आता गण्याला सांगून याचा काही ना काही इलाज करा लागेल. पण गण्या हाय कुठं? त्याच्या वावरात जाऊन पाहा लागेल. गण्या, <laughs> गण्याले हे कापसाचे बोंड दाखवायला आलतो, पण गण्याच्या वावरातच मला आपल्या वावरासारखा हाल दिसतंय.
रम्या इकडे येत आहे. रम्याच्या वावराची अशी हाल आहे का?
असेच हाल आहे, असेच हाल आहे गण्या.
या रमेश भाऊ,
मी तुला दाखवासाठी आहे ना, माझ्या पराठीतले बोंड दाखवासाठी आलो होतो, पण तुझ्याच पराठीमध्ये असे बोंड दिसताय.
माझ्या शेताचे असेच हाल आहे. आपल्या मेहनतीची ते थट्टा अशी का होते देव जाणे.
ऐका, आपण एकत्र आलो, जर ह्या मालाची विक्री आपण शहरात जाऊन केली तर आपल्याला दलालाच्या दारामध्ये जायची काही गरज नाही.
रम्या, तुझ्या आशेच्या गोष्टी चांगल्या आहे, पण पीकच उरलं नाही तर विकायचं का रे? भूक लागली पोटाला, पण स्वप्न खाल्ल्या जात नाही रे.
टीव्हीवर मंत्री म्हणतात का शेतकऱ्याचं कर्ज माफ करणार, पण कालच माझ्या नावावर नोटीस आली. कर्जमाफी ही निवडणुकीची गाजर आहे आणि आपल्याला मिळतं काय? फक्त आश्वासन.
सरकार म्हणतं मदत होईल, पण मदत कुठं आहे रे? शेतात फोटो काढून गेलेल्या गाड्या जास्त दिसल्या, पण पैसा कधी भेटला नाही.
मंत्री हेलिकॉप्टरमधून आपलं वावर पाहते, <laughs> कारण चिकडामध्ये आपल्या वावरात पाय ठेवल्यावर त्यांचे जोडे खराब होईल ना. <laughs> आश्वासन देतात मोठमोठी, पण आपल्या शेतकऱ्यातल्या घरातली चूल पेटते का नाही हे कोणता मंत्री पाहिले येत नाही.
मी नेहमी ऐकतो, सरकार म्हणते शेतकऱ्याच्या पाठीशी आहे. पण खरी गोष्ट अशी आहे की सरकारचं पोट भरलं की आपलं पोट रिकामं होतं. त्यांचे आश्वासन म्हणजे ढग आवाज तर करते, पण पाऊस कधी पाडत नाही.
काका, कर्जाचा त्रास, घरची चिंता, गावकरी टिंगल, कधी कधी असं वाटतं जीवाचं बरं वाईट करून जावं.
नाही गण्या, जीव देणं सोपं आहे, पण उभं राहणं लई अवघड आहे. आपण उभं राहिलो नाही तर ही माती अनाथ होईल.
आपल्याला लढायलाच हवं. सरकार, दलाल, बाजार हे कुणी मदत करणार नाही.
जर आपण शेतकऱ्यांना ठरवलं ना तर आपल्याला कोणीच थांबू शकत नाही. आज आपला दिवस खराब आहे, उद्या जाऊन आपला दिवस चांगला येईल.
हो रे, आता मी हार मानणार नाही. पीक गेलं तरी जिद्द माझी जाणार नाही. या मातीतून पीक पुन्हा उगवू आणि दाखवू शेतकरी अजून जिवंत आहे.
सरकार बदलतात, नेते बदलतात, पण शेतकरी कधी बदलत नाही.
हा शेतकरी जिवंत असेल तरच देश हा जिवंत आहे.
नाहीतर ते राजकारणी पोटभर जेवतील आणि देश उपाशी मरेल.
शेतकऱ्याच्या आश्वासनावर नाही, तर त्याच्या घामावर देश जगतो.
शेतकऱ्यानं जगावं की मरावं, तुम्हीच सांगा सरकार. जगायचं कसं? गोचिडासारखं चिटकून बसला आहे सातबाऱ्याला सावकार आणि बुजगावण्यासारखं उभं आहे सरकार.